आता बातमी अकोल्यातून आहे. एका तेरा वर्षीय शाळकरी मुलीने गळफास घेत आयुष्य संपवलं. अकोला शहरातील गीतानगर परिसरात ही घटना घडली. शाळेत एका मुस्लिम मुलाकडून सतत सुरू असलेल्या छेडछाडीवरून मुलीने टोकाचं पाऊल उचलले असा गंभीर आरोप मुलीच्या वडिलांनी केला आहे. या प्रकरणात जुने शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली, तर वडिलांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र आत्महत्याचं मूळ कारण अद्याप अस्पष्ट असल्याचे पोलिसांनी सांगितले. अशी माहिती नितीन लव्हेलकर, ठाणेदार, जुने शहर पोलीस स्टेशन अकोला यांनी दिनांक सहा डिसेंबर रोजी सायंकाळी आठ वाजता अजिंक्य भारत न्यूजशी बोलताना दिली आहे. AjinkyaBharatNews प्रतिनिधी मुकेश ढोके, अकोला.
अ, काल पाच डिसेंबर रोजी एका खाजगी शाळेतील शाळेतील विद्यार्थिनीने शाळा सुटल्यानंतर घरी फाशी घेतल्याचा प्रकार माहीत होताच तात्काळ पोलीस स्टेशन पोलीस घटनास्थळी गेले आणि त्या अनुषंगाने त्याची डेथ झाल्यामुळे अ, पोलीस स्टेशनला एडी दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याची चौकशी सुरू असून आज रोजी संबंधित मुलीच्या पालकांनी पोलिसांना तक्रार दिली की शाळेतील काही अ, त्याच्या शिक्षकांना तसेच संबंधित जो मुलगा होता त्या पालकांना सुद्धा संबंधित घटनेची माहिती देऊनही अ, त्यावर काही कारवाई न झाल्याने मुलीने आत्महत्या केली अशी तक्रार पालकांनी दिल्यामुळे आज रोजी पोस्ट जुने शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
सर, नेमका मुलगा काय प्रकार काय करत होता?
अ, मुलीच्या सांगण्यानुसार त्याला मुलीला जोरात बोलण्याचा आणि काहीतरी अ, छेडखानी करण्याचा प्रकार होत होता असा मुलीच्या पालकांनी सांगितलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आता करणार.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.